हॅलो एव्हरीवन, तर आज आपण बनवणार आहोत शेपू पालकाची एकदम गावरान पद्धतीनं सोपी आणि साधी शेपू पालकाची भाजी. तर त्याच्यासाठी मी एक जोडी शेपू आणि एक जोडी पालक घेतलेला आहे. तो अशा प्रकारे कापून घेऊया आपण. मी जसं कापला तसं कापायचा, एकदम बारीक तुकडे करायचे, कारण मग शिजताना आपल्याला जास्त हाटून जरी नाही घेतलं तरी चालून जातं. ते कढईत भरून घेते मी. आता कढईत मी पाणी टाकलं आणि गॅसवर शिजण्यासाठी टाकून दिली. ती तुरीची डाळ आहे, मी अगोदर भिजू घातली होती, तुम्ही डायरेक्ट टाकली तरी चालते. ती डाळ थोडीशी शिजेपर्यंत आपल्याला shepu palak शिजून घ्यायचा. दा भाजी शिजेपर्यंत तोपर्यंत आपण वाटून काढू. त्याच्यासाठी मी थोडेसे शेंगदाणे, चार ते पाच हिरव्या मिरच्या, लसूण आणि जिरे आणि मीठ घेतलेले. हे सगळं सोबत आपल्याला खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं आहे. खलबत्त्यामध्ये थोडं जा जाडसर कुटून घ्यायचं, बारीक नाही करायचं जास्त, जाडसर कुटून घ्यायचं आहे अशा प्रकारे. त्याच्यामध्ये आपण मीठ, मिरच्या, जिरे आणि शेंगदाणे घेतलेले, ते कुटून झालेले आहे. आता आपल्याला भाजीसाठी लागणारे बेसन पीठ, तर बेसन पीठ मी दीड चमचा बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जर भाजी घट्ट हवी असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता. तोपर्यंत आपली भाजी शिजली बघा. तुरीची डाळ थोडीशी शिजली, थोडीशी शिजली अशी की काढून घ्यायचं आहे. थोडी बाकी जरी असली शिजायची ना, ती बाकीची भा बा भाजी आपण नंतर शिजवतो तेव्हा शिजून जाते. असं हटून घ्यायचं भाजीला. त्याच्यामध्ये बा जी काही आपली भाजी टाकली तो हटून घेतल्याने अजून बारीक होते. अशा प्रकारे चांगलं हटून घ्यायचं भाजीला. भाजीला हटून घेतलं, जे वाटण आपण काढलं होतं ते आता लगेच भाजीमध्ये मिक्स करायचं. ते पण थोडं हललं हटून घेऊया आपण भाजीला. अशा प्रकारे सगळं मिक्स करायचं. त्याच्यानंतर लगेच बेसन पीठ जे काही आपण घेतलेलं आहे ते लगेच असं बेसन हटवल्यासारखं हटवून घ्यायचं. आता आपल्याला बेसन पीठ जेवढं लागतं तेवढं भाजीमध्ये टाकायचं. भाजी मी कढईवर ट गॅसवर ठेवली भाजी. भाजीला आपल्याला फोडणी द्यायची. तर मी दोन च पळ्या तेल घेतलं आहे आणि लसूण टाकला त्याच्यामध्ये परत पाच सहा कुड्या खोडून अशा प्रकारे लसूण तळून घ्यायचा, हलवायचा. थोडासा ब्राऊनसर होऊस तर लसूण असं तळून घ्यायचा पळीमध्ये. तळी तळून घ्यायचा पूर्ण लसूण. लसूण असा लालसर त तळला की आपल्याला आता ती फोडणी भाजीमध्ये टाकायची आहे.
एकदम गावरान पद्धतीने भाजी बनवलेली आहे. बघा अशा प्रकारे फोडणी द्यायची. गॅस बंद केला. आता मी इकडं घेते. बघा आता आपली भाजी एकदम गावरान पद्धतीने तयार आहे. ज्वारीच्या भाकरीसोबत एकदम छान लागते लोणचं आणि ज्वारीची भाकरी एकदम चवदार लागते. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.